DNA news Nashik, शोध सत्याचा.
इगतपुरी तालुक्यातील वाळविहीर येथील जलजीवन योजनेच्या कामावर चौकशी, गंभीर त्रुटी उघडकीस, पाण्याची टाकी बनली शोभेची वस्तू. इगतपुरी तालुक्यातील वाळविहीर येथील जलजीवन योजनेच्या अंतर्गत करण्यात आलेल्या कामाची चौकशी समितीनं पाहणी केली. या चौकशीत अनेक गंभीर त्रुटी आणि अनियमितता उघडकीस आल्या. चौकशीत स्पष्ट झालं की पाणी पुरवठ्यासाठी टाकीचा उपयोगच केला जात नाही. तसेच 3 फूट खोल पाईपलाईन खोदली असल्याचं दाखवून बिलं सादर करण्यात आली, मात्र प्रत्यक्षात पाईपलाईन उघड्यावर टाकलेले आढळून आले. खोटे भूजल विभागाचे दाखले सादर करून काही ठिकाणी विहिरी खोदण्यात आल्या, परंतु विहिरीमध्ये पाणीच नसल्याचं चौकशीत निष्पन्न झालं. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार विहीर पूर्णत्वास गेलेले नसताना पाण्याची टाकी उभारू नये असा स्पष्ट नियम असतानाही त्याचं उल्लंघन करून टाकीचं काम करण्यात आलं. या प्रकरणी चौकशी दरम्यान कार्यकर्त्यांनी समितीकडे सवाल उपस्थित केले. संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई केली जावी अशी मागणी करण्यात आली. जलजीवन योजनेतून कोट्यावधी रुपये खर्चूनही जर पाणी पुरवठ्यासाठी टँकरच लावावा लागत असेल तर ही शासनाची नामुष्कीच असल्याचं ग्रामस्थांनी व्यक्त केलं. या प्रकरणी पुढील चौकशी आणि दोषींवर कारवाईची मागणी स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जाते आहे.